बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण एकोणीसावे. मरकट राजाची गोष्ट आपण नक्कीच विसरला नसालच. माझ्या हातचा चोप खाऊन कुठे स्वर्गात जाऊन बसला होता कुणास ठाऊक. त्यानंतर त्याची कसलीच खबरबात समजली नव्हती. महाराजांनी त्याचा खूप शोध घेतला. बऱ्याचदा ते माझ्याशी त्याच्याबद्दल चर्चा देखील करत. मी त्यांना मारलं होतं हे त्यांना मुळीच जरी आवडलं नव्हतं तरी देखील त्याबाबतीत ते मला कधीच काही म्हणाले नाहीत. अशा प्रकारे त्यानं माझ्या महालात घुसावं आणि दुस्साहस करावं हे प्रत्यक्ष महाराजांना देखील मुळीच आवडलेलं नव्हतं. महाराजांनी जरी त्यांना कैदेत ठेवलं होतं तरी त्यांना मोठ्या भावाचाच मान ते देत असत. ही गोष्ट तर मी देखील जाणून होते, म्हणून तर मी कधीही हा विषय त्यांच्यासमोर काढत नसे. ह्या घटनेला आता जवळजवळ दहा वर्ष तरी होऊन गेली असतील की अकस्मात एकदा महाराजांनी त्याचा उल्लेख केला. म्हणाले, त्याची अवस्था फारच वाईट आहे. त्याला भगंदर या भयानक आजारानं ग्रासला आहे आणि तो एका धर्मशाळेत असहाय्य होऊन पडला आहे. त्याला महालात आणून ठेवण्याची महाराजांची इच्छा आहे आणि त्याच्यावर इलाजसुद्धा करायचा आहे हे देखील त्यांनी माझ्यासमोर व्यक्त केलं होतं. घडली गोष्ट मी विसरूनच गेले होते. त्याच्या वाईट अवस्थेबद्दल ऐकून आणि महाराजांच्या रक्तसंबंधाचा विचार करून महाराजांच्या या इच्छेला मीही समर्थन दिलं. ते मिळताच महाराज फार खुशीत झाले. अशा प्रकारे तो कमनशिबी मरकट राजा पुन्हा महालात आला. त्याच्यावर उपचार करण्यासाठी दिल्लीहून एका निष्णात वैद्यांना पाचारण्यात आलं. दोन खिदमतगार त्याच्या सेवेसाठी नियुक्त केले आणि यावेळी राज अतिथीप्रमाणे त्याची खातीरदारी आणि चमचेगिरी होऊ लागली. या सर्व गोष्टी त्यातले बारकावे हे सगळे मला मुळीच समजत नव्हतं. महाराजांचा दयाळूपणाच मला यात जास्त जाणवला होता. परंतु इथं तर एक भयंकर आणि विचित्र असा खेळ खेळला जात होता, ज्याचा पत्ता मला फार उशिरा लागला. एक दिवस अचानक महाराज मला म्हणाले, तुझा मोठा मुलगा दत्तक घेण्याची मर्कट राजाची इच्छा आहे. मला काही त्याचा अर्थच कळला नाही, म्हणून मी महाराजांना विचारलं, कशासाठी? म्हणजे त्याच्या गढीवर त्याच्यानंतर तुझा मुलगाच उत्तराधिकारी होईल. मी त्याला राजा म्हणून बघू शकेन. परंतु हे कसं शक्य आहे? सगळ्यात आधी माझा मुलगा दत्तक घेण्यात काहीच तथ्य नाही आहे. आम्ही तर गोली गुलाम आहोत. माझा मुलगा राजा कदापिही होऊ शकणार नाही. आणि दुसरं म्हणजे या राजाचा त्या गढीवर कसलाही अधिकार नाही आहे. तो अधिकार तर राणीसाहेबांचा आहे. त्यातून तिसऱ्या राजाच्या पिताजींनी नीट व्यवस्थित लिखापडी करूनच त्याला राजगादीवरून बेदखल केलेलं आहे. माझं बोलणं ऐकून महाराज हसू लागले. त्यांचं ते हसणं फारच विचित्र, बर्फासारखं थंड आणि कडवट होतं. त्याआधी कधीही चुकूनही महाराजांना असं हसताना मी पाहिलं नव्हतं. महाराजांचा तो हसरा चेहरा बघून मी तर थक्कच झाले. मला समजावत महाराज म्हणाले, हे बरोबर आहे की पिताजींनी दादाला गडीच्या अधिकारापासून वंचित केलंय, परंतु दादालाच ना, त्याच्या पुत्राला तर नव्हतं ना केलं. त्यांच्या पुत्राला? मी गोंधळून म्हणाले, कोण आहे त्यांचा पुत्र? का तुझा पुत्र? अरे वा, असं कसं होईल बरं? का नाही? दत्तक घेतल्यावर तो त्याचाच पुत्र नाही का होणार? क्षणभरच मी महाराजांच्या तोंडाकडे पाहिलं. मग म्हणाले, ते असो, असं झालं तरी तो जिवंत असेपर्यंत तरी असं नाही होऊ शकणार. आणि अजून राणीसाहेब जिवंत आहेत ना, त्या आज गढीच्या स्वामिनी आहेत. त्या आजारी आहेत आणि दिल्लीच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत. कसला आजार झालाय त्यांना? कॅन्सर झालाय त्यांना. भीतीची एक लाट माझ्या अंगभर सरसरत गेली. माझ्या तोंडून निघालं, कॅन्सर? तुला तर चांगलंच माहिती आहे की या जीवघेण्या रोगाच्या तावडीत जो कोणी सापडतो तो जिवंत राहणं अशक्यच. हो, मला माहीत आहे ते. भगंदर या आजाराबद्दल देखील असंच म्हटलं जातं. तशीही दादाची अवस्था अगदीच निराशाजनक आहे. त्याचा हा आजार आता कधीच बरा होणार नाही. त्याला ह्याची कल्पना आहे? नाही. त्याला तर बरं वाटण्याची आशा आहे आणि या आजारातून बाहेर पडण्याची आस बाळगून आहे तो.
वैद्यराजांनी देखील त्याची ही आशा पल्लवित केली आहे. असं सांगत असतानाच महाराजांच्या चेहऱ्यावर तसंच थंड आणि कडवट हसू उमटलं होतं. त्यांचं ते हसणं मला मुळीच रुचलं नाही, पण मी काहीही बोलले नाही. मुकाट्यानं महाराजांच्या चेहऱ्याकडे बघत राहिले. तसंच हसत महाराज म्हणाले, तुझा पुत्र राजा होईल. माझ्याही मनात तेच आहे आणि तुलाही यात काही वावगं वाटायचं कारण नाही. यावर देखील मी एकही शब्द बोलले नाही. पण नकळत एक अनामिक भीतीची लहर माझ्या रंध्रारंध्रात पसरली. महाराज म्हणाले, सगळी व्यवस्था झालेली आहे. दिवाण आणि एजीजी यांची मनधरणी तर करावीच लागेल. या व्यतिरिक्त ह्या बाबतीत मला फार उघडपणे काही बोलायचं नाही. शेवटी भाऊबंदकीचा प्रश्न आहेच, पण माझी सगळी व्यवस्था झाली आहे. कसली व्यवस्था? घाबरून मी विचारलं. बस, आधी आई, तिच्यानंतर तिचा पुत्र. म्हणजे? वैद्यराजाबरोबर सगळं पक्कं केलंय. बराच हुशार माणूस आहे तो. त्यांनी दादाला लवकरच पूर्ण बरा होणार असल्याची खात्री दिली आहे. तुझ्या पुत्राला दत्तक घेण्याचा प्रस्ताव देखील त्यांनीच त्याला सुचवला आहे. त्याने असंही सांगितलंय की यामुळे महाराज प्रसन्न होतीलच आणि त्याच्यावरचे उपचार ते पुढे चालू ठेवतील. पूर्ण बरे झाल्यावर संस्थांचे स्वामी होतील. पण आपली व्यवस्था? सांगितलं ना, आधी आई नंतर पुत्र. म्हणजे? सरळ सोपी गोष्ट आहे. आधी आईचा मृत्यू व्हायला हवा, ज्यामुळे सर्व अधिकार थेट पुत्रालाच मिळतील. पिताजींनी सगळं रीतसर केलंय खरं, परंतु दुसरा कोणी वारस नसेल तर मग दादाचाच हक्क आहे ना, त्याच्यानंतर तुझा पुत्र. फारच भयानक आहे हे सगळं. जगणं मरणं तर त्या परमेश्वराच्याच हातात आहे. असेल, पण अशा वेळी दुसऱ्या लोकांनाच परमेश्वराचं काम करावं लागतं. मग? माझा घसा कोरडा पडला. हळूहळू मला थोडंफार लक्षात येऊ लागलं. एखाद्या लंपटासारखं हसतच महाराज म्हणाले, जोपर्यंत राणीसाहेबांचा मृत्यू होणार नाही तोपर्यंत दादाला जिवंत ठेवण्याची जबाबदारी वैद्यराजाने घेतली आहे. मग संस्थांवर तुझ्या पुत्राचाच अधिकार. हे देवा, हे राजे महाराजे, अमीर उमराव इतके नीच आणि स्वार्थी व निर्दयी कसे काय असू शकतात की सक्का भाऊ, आई आणि सगळ्या सोयऱ्यांना जहर देऊन ठार मारण्याची भाषा अगदी सहजपणे हसत हसत करतात.
अशा कामासाठी नीट आखणी करतात, योजना बनवतात आणि दुसऱ्यांना हे सगळं सांगताना जराही शरम वाटत नाही. माझ्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. कळवळून मी म्हणाले, क्षमा करा अन्नदाता, या पाप कर्मापासून मला आणि माझ्या पुत्राला लांबच ठेवा. मी गोली आहे, गुलाम आहे. माझा पुत्र देखील गुलामच राहिला तर हरकत नाही, पण पण असलं काही माझ्याशी बोलू नका. माझ्या बोलण्याचा काहीच परिणाम महाराजावर झाला नाही. ते म्हणाले, तू मूर्ख आहेस, सगळ्याच गोष्टी काही तुला कळत नाहीत. हा रियासतीचा मामला आहे. तू बघत राहा फक्त काय काय घडतंय ते. माझा माणूस दिल्लीला कधीच गेला आहे. राणीजी तिथून जिवंत काही बाहेर पडणार नाहीत. महाराज आणखी काही बोलले नाहीत. माझं रडणं भेकणं त्यांना मुळीच आवडलं नव्हतं. त्यांची योजना काही बारगळली नाही. माझ्या मुलाच्या अशुभाच्या शंकेनं मी राहून राहून थरकापत होते. मरकट राजाचं जोरदार आगत स्वागत होत होतं. चार चार खिदमतगार त्याच्या चाकरीला होते. वैद्यराज मोठ्या घवाडावर हात मारीत होते. तिकडे रियासतीत सर्वत्र माझ्या मुलाच्या दत्तक विधीची धामधूम सुरू होती. अजमेरच्या मेयो कॉलेजमध्ये त्याचं शिक्षण सुरू होतं. ह्या पापकर्मात माझा मुळीच सहभाग असू नये असं मला मनापासून वाटत होतं, पण मला तर कसलाही अधिकारच नव्हता. मी किसूनला सगळं सांगितलं आणि वासुदेव महाराजांचा सल्ला घेण्याचं त्याला सुचवलं. दरम्यान दुसऱ्या एका रहस्याचा पर्दाफाश झाला. रियासतीवर दादानंतर त्याची मुलगी व जावयानं हक्क दाखवला आहे, ज्यामुळे महाराज खूपच नाराज झालेत आणि त्यातूनच त्यांची नाचक्की करण्यासाठीच हा सगळा खेळ खेळला जातोय. कदाचित असंही असू शकेल की महाराजांना माझ्या मुलाबद्दल जास्तच माया प्रेम वाटत असेल. पण कुठल्याही परिस्थितीत मला हे असलं काही कुकर्म अजिबात आवडत नव्हतं. पण मला विचारतोय कोण? महाराजांच्या इच्छेविरुद्ध मी काय करू शकणार होते? चांगला शुभ मुहूर्त बघून दत्तक विधान समारंभ मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. नटवून सजवून मरकट राजाला सोन्याच्या खुर्चीत बसवलं गेलं. सोन्याच्या हुक्क्यातून हुक्का प्यायला दिला. रियासतीचे झाडून सगळे जमीनदार, उमराव, इतर प्रतिष्ठित आले. मेजवान्या झडल्या. माझा मुलगा आता राजाचा वारसदार झाला. सगळं रीतसर लेखी केलं गेलं. कागदपत्रावर साक्षीदार म्हणून आणि राजा हे करण्यासाठी वेडा नाही किंवा तो शुद्धीवर नसताना त्यानं हे केलेलं नाही याचा दाखला म्हणून दोन इंग्रज सिव्हिल सर्जनना देखील बाहेरून बोलावून घेतलं.
या बाबतीतल्या सर्व गोष्टी सुरळीतपणे पार पडल्या. हे सगळं जसं मला मुळीच आवडलेलं नव्हतं तसंच ते किसूनला देखील आवडलेलं नव्हतं. जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या त्वरेने आम्ही आमच्या मुलाला अजमेरला पाठवून दिलं. रियासतीत त्यानं राहणं आम्हाला मुळीच पसंत नव्हतं. अजून एक म्हणजे या सगळ्या घडामोडींपासून महाराज जाणून बुजून अलिप्त राहिले होते. जणू काही एखाद्या स्वतंत्र संस्थानाचाच हा सगळा समारंभ होता असंच त्यांनी दर्शवलं होतं. दत्तक विधान समारंभाचा जल्लोष अजून संपलाही नव्हता की राणीसाहेब दिल्लीहून परत आल्याची खबर आली. राजधानीतच संस्थानची एक कोठी होती, तिकडेच त्या राहिल्या आहेत हेही समजलं. त्यांची अवस्था फारच वाईट आहे. जिवंत तर आहेत पण शुद्धच नाही. ते आता कधीच बऱ्या होणार नाहीत असं सांगून दिल्लीच्या हॉस्पिटलमधून त्यांना सोडण्यात आलंय. आता रियासतीत महाराजांच्या आज्ञेवरून राजवैद्यांकडून त्यांच्यावर उपचार करण्यात येत होते. महाराज वैद्यांच्या कचाट्यात सापडले होते, पण या बाबतीत किसून अतिशय सावध आणि सतर्क होता. आणि मी देखील आता पुढे काय काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी अधीर झाले होते. राणीसाहेबांच्या कोठीच्या बाहेर हत्यारबंद शिपायांचा पहारा बसवला होता. ही गोष्ट किसूनने मला सांगितली होती. डॉक्टरांखेरीज बाहेरचा एकही माणूस आत जाऊ शकत नव्हता. महाराजांना आपल्या मासाहेबांची फारच काळजी वाटत होती. इलाज तर जोरात सुरू होता. कधीतरी मी अन्नदातांना या संदर्भात विचारण्याच्या बेतात असायचे, पण माझी काही विचारण्याची हिंमतच झाली नाही. त्यांना भेटायलाही फारसं मिळालं नाही. एक दिवस पहाटेच राणीसाहेबांचं निधन झाल्याची खबर समजली आणि शिपाई व हातात बंदूक घेऊन महाराज संस्थांवर कब्जा घेण्यासाठी गेलेत असंही कळलं. नंतर कळलं की त्यांची मुलगी आणि जावई देखील तिकडे पोचलेत म्हणून त्यांना शिपायांकडून मारहाण करून हाकलून लावलं होतं. राणीसाहेबांचा मृतदेह तळघरात ठेवून कोठीच्या सर्व खोल्या कुलूप बंद करून टाकल्या. खजिना, सामान सुमान, मोटार इत्यादी सगळ्यांचा ताबा घेऊन दोन ट्रक भरून हत्यारबंद शिपाई घेऊन महाराज संस्थांवर कब्जा मिळवण्यासाठी धावत पळत निघाले. राणी साहेबांचं सगळं क्रियाकर्म ब्राह्मणाने यथास्थित पार पाडलं. मुलगी आणि जावई यांनी एजीजीकडे अर्ज केला आणि आपला हक्क जाहीर केला. दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपापल्या पक्षांचं समर्थन केलं. या खटल्याला जवळपास दोन महिने लागले आणि शेवटी एजीजींचा निकाल राजाच्या बाजूने लागला. तिथून हुकूम झाला की राजाच त्या संस्थांचा खराखुरा वारसदार आहे. जरी स्वर्गीय राजाने या राजाला रियासतीतून बडतर्फ केलं होतं, तरीही आता त्यांच्या जिवंतपणी दुसरी कोणतीही व्यक्ती या संस्थानाचा वारस होऊ शकणार नाही आणि म्हणूनच राजालाच या संस्थांचा वारस अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे.
एजीजींनी नक्कीच या संबंधात अन्नदातांची अनुमती घेतली असणार. ते राजाचे स्वामी होते या नात्याने देखील आणि संस्थानाचे पुत्र होते या नात्यानं देखील. अन्नदातांनी कोणत्या नात्याने ही अनुमती दिली असणार? ते अतिशय निर्मम निर्दयी राजवंशीय होते, जिथे ना भावाबद्दल प्रेम, माया, ना रक्तसंबंधांची कसली चाड. परंतु इकडे एजीजींचा हुकूम पोचला मात्र राजा साहेबच मृत्यू पावले. बिचारे, फक्त हुकूम ऐकण्याचंच नशिबात होतं त्यांच्या. असंही ऐकिवात आलं की तीन चार दिवस ते फक्त मद्यप्राशन करत होते. या हुकमाद्वारे संस्थांवर राजाचा अधिकार मिळवून त्यांनी स्वर्गाचीच वाट धरली. महाराजांनी मोठ्या इतमापात त्यांची अंत्ययात्रा काढली, शोक पाळला, दानधर्म केला. हा सगळा पाखंडीपणा बघून मला किळसच वाटली. माझं मन घृणेनं भरून गेलं. आता खऱ्या नाटकाला सुरुवात झाली. संस्थांवर कुणी अधिकार गाजवायचा? राजाच्या मुलीनं आणि जावयानं पुन्हा एजीजींचा दरवाजा खटखटला. पुन्हा खटला उभा राहिला. वकिलांची धामधूम उडाली आणि असा निर्णय झाला की राजाने दत्तक घेतलेला पुत्रच त्यांचा वारसदार आहे आणि तोच संस्थांचा स्वामी आहे. अशा प्रकारे माझा पुत्र राजा झाला. पण माझ्या मनाने काहीच हे स्वीकारलं नाही. संस्थांचं उत्पन्न आता माझ्याकडे येऊ लागलं. त्याची व्यवस्था बघण्यासाठी कधीकधी किसून देखील जायचा. तिथले नोकर चाकर यांचं सुद्धा येणं जाणं होऊ लागलं. परंतु माझ्या पुत्राला मात्र मी कधीच तिकडे जाऊ दिलं नाही. आपल्या योजनेवर, कूटनीतीवर आणि मिळालेल्या यशावर महाराज जाम खुश होते. मला तर त्याने अनेक वेळा शुभेच्छा दिल्या. इतक्या शुभेच्छा मिळत होत्या तरी देखील माझ्या हृदयावर कसलं तरी ओझंच लादल्यासारखं मला वाटत होतं. बरेच दिवस ह्या दुर्दैवी मर्कट राजाची मी मनातल्या मनात कीव करत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.